ईद उल फितर दिनी सोलापूर जिल्हा परिषदेचे ब्रँड अँबॅसेडर तथा महागायक विजेते मोहम्मद अयाज यांच्या ईद मिलन कार्यक्रमात देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे व महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, चेतन नरोटे, सुरेश हसापुरे, बंदपट्टे यांच्यासह वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर, पोलीस प्रशासन अधिकारी वर्ग तसेच पत्रकार बंधूंनी ईद मिलन कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व मान्यवरांचे अयाज यांनी पारंपरिक पद्धतीने सत्कार करून आभार मानले. सर्वच क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. यावेळी सामाजिक एकता, बंधुप्रेम मोहम्मद अयाज यांच्या कार्यक्रमात दिसून आले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.